जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू झालेली आहे ऐन पावसाळ्यामध्ये. आणि या पावसाळ्यामध्ये मुलांचे हाल तुम्ही बघतायत की कशा पद्धतीने मुलं ग्राउंड देत आहेत आणि ज्यांना चांगले चांगले मार्क येणारे होते त्यांना सुद्धा कमी मार्क मिळत आहेत. एकीकडे मुलांचं आंदोलन चालू आहे की पोलीस भरतीमध्ये किमान आम्हाला एक संधी मिळावी म्हणून, आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही बघतायत आपले जे नेते आहेत, आपले जे मुख्यमंत्री आहेत या ठिकाणी योगाला आलेले आहेत मंत्रालयामध्ये. या ठिकाणी बघा तुम्ही, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री दोघं जण योगा करतायत आणि एका दिवसाचा हा योगा आहे. किती दिवसाचा आहे? एका दिवसाचा आहे. बघा या ड्रेसवरती पहिली गोष्ट कोण योगा करता का ते बघा. आणि योगा जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही रोज करू शकतात, म्हणजे तुम्ही चांगल्या ठिकाणी बसून योगा करा. आणि पोलीस भरती देणारे पोरं अशा पावसाळ्यामध्ये त्यांचे हाल होत आहेत, बसायला जागा नाही किंवा उभा राहायला जागा नाही किंवा बॅग ठेवायला जागा नाही, त्यांचे डॉक्युमेंट ओले होत आहेत. बघा अशा परिस्थितीमध्ये बॅगा पडल्या आहेत, त्यांचे बुटांचे हाल, त्या मुलांचे हाल आणि आपले मुख्यमंत्र्यांचे हाल बघा. एकीकडे गेल्या तीन चार दिवसापासून अठरा तारखेपासून मुलांनी आंदोलन सुरू केलेली आहेत की वयवाढीमध्ये एक संधी मिळावी म्हणून. आता जल समाधी घेण्याच्या तयारीत आले. आज उपोषणाचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. यांचं कुठल्याही प्रकारचे विचार न करता, नाही मुख्यमंत्री कोण कोणत्याही प्रकारचे विचार करतायत, नाही उपमुख्यमंत्री कोणाचेही कोणत्याही प्रकारचे विचार करतायत. आणि हे पोरं गरीबाचे शेतकऱ्याचे पोरं पळा चिखलामध्ये. चिखलामध्ये सुद्धा काल एवढं जोरा पाव जोरात पाऊस चालू होतं, त्या ठिकाणी सुद्धा मुलांचं ग्राउंड घेतलं. पाच kilometre S R P F ला चिखलामधून पाच किलोमीटर काल मुलांनी रनिंग केली. नाशिकमध्ये एका मुलाचं काहीतरी पाय तुटलं, सोलापूरमध्ये एका मुलीचं पाय तुटलं, याला जबाबदार कोण? उद्या चिखलामध्ये तुम्ही ग्रुपच्या ग्रुप मुलं सोडणार, पळायला लावणार, एखाद्या पोराला पाय सरकला, तो खाली पडला, मुलं बाकीचे विचार करणार नाही, तो खाली पडला त्याला बाहेर काढून मग आपण पळू. टायमिंग खूप इम्पॉर्टंट आहे. शेवटी प्रत्येकाचा आयुष्याचा प्रश्न आहे. त्या मुलावर पाय देऊन पुढे पळून गेलात, त्याला कमी जास्त झालं, उद्या समजा तो मरण पावला, मग याला जिम्मेदार कोण? आणि वरून आपल्याकडून फॉर्म भरून घेणार, तुम्ही फिट आहात का त्याचं सर्टिफिकेट द्या, म्हणजे तुम्ही फिट असाल तरच भरती द्यायला या, नसाल तर नका येऊ. तो पोरगा फिट येऊन सुद्धा गव्हर्नमेंटच्या चुकीमध्ये जरी मेला तरी त्याला काहीच नाही. अशी अवस्था सध्या या पोलीस भरतीची आहे. आपण पाहतोय काही ठिकाणी ग्राउंड होत आहेत, काही ठिकाणी ग्राउंड पोस्टपेंड करतायत, पण ग्राउंड तर चालू झाले ना.
आणि भर पावसामध्ये सुद्धा ग्राउंड चालू आहेत. कितीतरी पोरांचं नुकसान आहे. जो मुलगा एस आर पी एफ ला नाईन्टी सेवन मार्क घेणारा विद्यार्थी आहे तो येऊन ठेपला आहे ऐंशी पंच्याऐंशी मार्कावरती. का होतोय? काय करणार? दिवसभर पाऊस उघडेपर्यंत वाट बघावी लागते. पोटात अन्नाचं कण नाही का प्यायला पाणी नाही, सगळीकडे चिखल चिखल, ना बसायला जागा ना कशाला जागा. दिवसभर अशाच पावसात भिजत उभं राहायचं. आला ग्राउंड, थोडाफार पाऊस कमी झाला की सुरुवात व्हायची पळायची, सुरुवात करायची पळायची, मग तो पोरगा पडला झडला. ऑटोमॅटिक ज्या मुलाचं चांगलं चांगलं, जो मुलगा बावीस मिनिटामध्ये एक वीस मिनिटामध्ये पाच किलोमीटर मारणार आहे त्याच्याकडून पंचवीस मिनिटामध्ये पाच किलोमीटर शक्य होत नाहीये. म्हणजे एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान मुलांचं होतोय. पहिल्या दिवसापासून, जेव्हापासून हॉल तिकीट आले तेव्हापासून पोलीस भरतीला विरोध आहे. आणि विरोध करणारे कोण आहेत? जे मुलं पोलीस भरती देणारे आहेत तेच मुलं विरोध करतायत की बाबा पावसात पोलीस भरती घेऊ नका, घेऊ नका, प्रॉब्लेम येतात, ते येतात, अडचणी येतात. तरी पण शासन नाही, पोलीस भरती राबवायची राबवायची आणि ते राबवत आहेत. याच्याशी काही घेणं देणं नाही की मुलांना किती दिवस हाल होत आहेत, काय होत आहेत. आता हेच मुलं बघा ना, तीन चार दिवसापासून आंदोलन चालू आहे, यांच्याकडे साधं बघितलं पण जात नाहीये. बिचाऱ्याने मुंडन आंदोलन केलं, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मुंडन आंदोलन केलं, रस्ता रोको आंदोलन केलं, आज जलसमाधी आंदोलन करतायत, तरी यांच्याकडे दुर्लक्ष आहे. आता हे कोण आहेत? हे सुद्धा राज्यातील तरुण व्यक्तीच आहेत. आणि या ठिकाणी बघा, योगासनामध्ये बोलवलं कुणाला? सगळे म्हातारे कुताऱ्यांना फोटो काढायला. रोज रोज थोडी योगासन करतायत हे. रोज योगासन केलं असतं मग तरुणांचा नक्कीच विचार केला असता. बघून घ्या तुम्ही, सगळे ज्येष्ठ नागरिक दिसतायत तुम्हाला. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, योगा करा तुम्ही, हरकत नाही. एक दिवस योगा करून फोटो काढण्यापेक्षा दररोज करा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण जे आजची तरुण पिढी आहे, जे महाराष्ट्रातील तरुण पिढी आहे, त्यांच्याकडे एवढं पण दुर्लक्ष करू नका की याचा परिणाम इलेक्शन वरती होऊ शकतो, इतर भरपूर ठिकाणी होऊ शकतो. बघा, जेव्हा जेव्हा एखादा खूप हवेत उडत असेल ना, तर तेव्हा तेव्हा त्याला खाली पाडायचं काम सुद्धा या भारतीय जनतेनेच केलेलं आहे. सत्तर वर्ष काँग्रेसची सत्ता होती आपल्या देशामध्ये. काँग्रेसचं काम लोकांना आवडलं नाही. सत्तर वर्षाची सत्ता एका इलेक्शन मध्ये संपून टाकली होती. दोन इलेक्शन असे गेले की त्यांना साधं काही ठिकाणी खातेही उघडता आलं नाही, साधे विरोधी पक्ष नेता पण देता आला नाही, एवढं लोकांनी केलं. बीजेपी आता गेल्या दहा वर्षापासून आहे, आता पंधरा वर्ष सुरू झालं, पण पहिल्या वर्षी ठीक आहे, पुढच्या वर्ष पुढच्या टर्म मध्ये चांगले काम होतील, पुढच्या टर्म मध्ये चांगले काम होतील. नाही झाले, जी एक हाती सत्ता होती तीच आता एनडीए ची सहारा घ्यावं लागलं त्यांना, असंच करून दिलं आणि एक परफेक्ट विरोधी पक्षनेता पण तयार करून दिला. का का तयार करून दिला? कारण जनता ही हुशार आहे, ही पैसे खायला सगळ्यांकडून खाणार आणि ज्याला पाठवायचंय, ज्याला पुढे पाठवायचंय त्यालाच पाठवणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही कितीही काही करा पण याचं उत्तर तुम्हाला इलेक्शन मध्ये भेटून जाईल. आता बघा, मूल माझं तर म्हणणं तेच आहे, मूल जे तरुण वर्ग आहे, राज्याचा जे तरुण आहे आणि जे अशा डिपार्टमेंटसाठी प्रयत्न करत आहे जे पूर्ण राज्याचं कायदा आणि सुव्यवस्था ठेवते, आज त्या डिपार्टमेंटमध्ये भरती होणाऱ्या मुलांकडे प्रत्यक्ष डायरेक्ट दुर्लक्ष होतंय, विचारच केला जात नाही कुठल्याही प्रकारचा. आणि भरती राबवायचे म्हणून राबवायचीच आहे, भरती स्टॉप नाही, भरती चालूच राहणार, काही होऊ द्या, तुटू द्या, त्यांच्या तंगड्या तुटू द्या, हातपाय मोडू द्या, काही होऊ द्या, घेणं देणं नाही, आम्हाला भरती करायची आहे. अहो, जो मुलगा भरती देणार आहे तोच विरोध करतोय की भरती नको पावसाळ्यात, तरी पण सरकार काय ऐकायला मागत नाहीये, घेतायत. बघा आता काय करणार, त्यांचं तर काम चालू झालेलं आहे, एवढं लोक विरोध करतायत, यांचाही काय विचार केला जात नाही. बिचारे ह्यांची काही चुकी नाहीये, या विद्यार्थ्यांचं काही चूक नाहीये. सरळ सरळ गव्हर्नमेंटचा रूल काय आहे, पोलीस भरती जी काय आहे ती कोणती आहे, दोन हजार बावीस ची आहे, दोन हजार तेवीस ची आहे. मग या दोन हजार बावीस तेवीस ची जर पोलीस भरती असेल, अरे तुम्ही वयोमर्यादा पण तुम्ही यानुसार द्या ना, वयोमर्यादा तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे दोन हजार चोवीस चे आणि तुम्हाला भरती काढायची दोन हजार तेवीस ची, ह्या कुठला न्याय आहे? शेवटी मित्रांनो, आता एकावरती अन्याय होतोय, ज्याच्यावरती अन्याय होतोय त्यालाच कळ दुःख होतोय, त्यालाच त्रास होतोय. पण आता ही गोष्ट सर्वांवरती आली आहे. मला फोन करतायत पोरं, पाय घसरतोय, पडतोय, मार्क एवढे होते, एवढे कमी आले, असं झालं तसं झालं. आता मी तरी काय करणार? ज्यावेळेस मुलं मुलं आंदोलन करत होते, आंदोलन करतायत अजून पण, एकोणीस तारखेला सगळे पोरं आले असते, अठरा तारखेला या आंदोलनामध्ये सहभाग झाला असता आणि विरोध केला असता तर कदाचित भरती पुढे ढकलली गेली असती. पण नाही, ज्याला गरज आहे तोच जाईल, ज्याला गरज नाही तो जाणार नाही. आता सगळे बोंबलणार, माझं असं झालं आणि माझं तसं झालं, आता काहीच करू शकत नाही याला.
जोपर्यंत पोरं आंदोलन करतायत कमीत कमी त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, तिथं जायला पाहिजे, हजर व्हायला पाहिजे. बाबा आमचा पण तुम्हाला सपोर्ट आहे, भरती पुढे ढकलली गेली पाहिजे. सगळेजण एका मतावरती ठाम राहिले तर ढकलले जाते बरोबर भरती पुढं. पण तुम्ही सगळं घरूनच बसून अपडेट बघणार, सगळं इथंच काय होतंय आणि तिथंच काय होतं तेच बघणार, मग याला जबाबदार पण तुम्हीच आहात. बाकी सर्व तुमची इच्छा, तुम्हाला काय वाटतं काय नाही वाटतं तुमच्या पद्धतीने तुम्ही करा. ओके, तर माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.